तर गेल्या 15 दिवसात ठाकरे गटाच्या 4 तर काँग्रेसच्या 5 आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतल्याचा गौप्यस्फोट उद्योगमंत्री Uday Samantांनी केलाय. त्यासोबतच ठाकरेंच्या 3 खासदारांनीही भेट घेतली असं त्यांनी म्हटलंय. त्याबरोबरच ठाकरेंचे 10 माजी आमदार, काही जिल्हाप्रमुख आणि काँग्रेसचे काही माजी आमदार खासदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात आहेत. येत्या 3 ते 4 महिन्यात हे सगळे शिवसेनेत सामील होतील असा गौप्यस्फोट Uday Samantांनी केलाय. सध्या ते दावोसमध्ये आहेत आणि दावोसमध्ये जाऊन फोडाफोडी करताय का असा टोला यानंतर संजय Rautांनी त्यांना लगावलाय.
माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या 4 आमदारांनी, काँग्रेसच्या 5 आमदारांनी आणि युबीटीच्या 3 खासदारांनी मागच्या 15 दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ 10 माजी आमदार युबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत. काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत. आणि येत्या 3 महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे.
तर त्याच्यावरती आत्ता टीका न करता प्रत्यक्षात काय येत आहे. उद्योगमंत्र्यांचं सुद्धा मी पाहत होतो, उद्योगमंत्री गुंतवणूक आणण्यापेक्षा शिवसेनेचे किती आमदार फुटतील, खासदार फुटतील हे दावोसमधून सांगतायत. माननीय आमच्या या राज्याचे उद्योगमंत्री हे दावोसमध्ये बसून काय गुंतवणूक झाली, काय होत आहे महाराष्ट्रात, देशामध्ये काय मिळत आहे हे सांगण्यापेक्षा एकनाथ शिंदेना कोण भेटलं, 3 खासदार भेटले, 10 आमदार भेटले, मग काँग्रेसचे 5 भेटले, ही गुंतवणूक करतायत तिथे बसून. मुख्यमंत्र्यांनी त्यांना ताबडतोब मुंबईला परत पाठवायला पाहिजे.